नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, मागच्या दोन ते तीन दिवसापासून राज्यातल्या विविध जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पावसानं नुकसान झालं आणि नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांना आता एक संभ्रम निर्माण झालेला आहे की यावर्षी जो आम्ही पीक विमा भरलेला आहे त्याचा आम्ही क्लेम करावा का, आणि जर आम्ही क्लेम केला तर आम्हाला पंचवीस टक्के पीक विमा मिळणार का, किंवा गेल्या वर्षीप्रमाणे ज्या ज्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये नुकसान झालं त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढल्या होत्या, मग यावर्षी काही पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भातली कोणत्या जिल्ह्यामध्ये या नुकसानीमुळे अधिसूचना काढलेली आहे का, याचबरोबर कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये पंचनामे करण्याचे आदेश कृषी मंत्री किंवा राज्य सरकार देऊ शकतंय या संदर्भामध्ये आणि क्लेम करावा का नाही करावा या संदर्भात संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवंडकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये मागच्या दोन ते दोन ते तीन दिवसापासून नुकसान झालेले सर्वप्रथम ते जिल्हे पाहूयात. तर मित्रांनो, यामध्ये मराठवाड्यातले आठही जिल्हे आहेत, ज्याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातल्या पाचही तालुक्यामध्ये मागच्या तीन दिवसापासून नुकसान झालेलं आहे. दुसरा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यातल्या सगळ्या तालुक्यामध्ये नुकसान झालेलं आहे. याचबरोबर तिसरा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बाधित झालेले आहेत. चौथा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बाधित झालेले आहेत. पाचवा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. याच्या व्यतिरिक्त पुढचा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. यानंतरचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. या जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि आठवा जिल्हा आहे धाराशिव. या जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. यानंतर आता मराठवाड्याच्या नंतर आता या मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आता यानंतर विदर्भ आणि पूर्व विदर्भ, ज्यामध्ये अमरावती, अकोला, याचबरोबर वाशिम, बुलढाणा आणि यवतमाळ हे सगळे जिल्हे आणि याच्या व्यतिरिक्त नागपूर असेल, वर्धा असेल, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली असेल किंवा सोलापूर जिल्ह्याचा काही भाग असेल, अहमदनगर म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्याचा काही भाग असेल, धुळे, नंदुरबार, जळगाव या सगळ्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. परंतु सर्वात जास्त विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये नुकसान झालेले आहे. आता पंचनामे करण्याचे आदेश सर्वप्रथम कोण्या जिल्ह्यामध्ये दिले ते सर्वप्रथम पाहूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम जिल्हाधिकारी धाराशिव यांच्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्यामध्ये नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश जिल्हाधिकारी धाराशिव यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. सर्वप्रथम धाराशिव जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी पत्राद्वारे माहिती दिलेली आहे. त्या पद्धतीने जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. परंतु यानंतर आता सगळ्या जिल्ह्यामध्ये पंचनामेचे आदेश दिले जाणार आहेत. जसं की मराठवाड्यातले आठ जिल्हे, विदर्भ आणि पूर्व विदर्भातले सगळे जिल्हे आणि दक्षिण महाराष्ट्रातले थोडेफार जिल्हे त्याच्यामध्ये आहेत. परंतु आता ही एक वेळचा राज्य सरकारच्या माध्यमातून निविष्ट अनुदान तर शेतकऱ्यांना मिळणारच आहे, हेक्टरी तेरा हजार रुपये आणि जेवढं क्षेत्र बाधित झाले त्यानुसार. परंतु सर्वात मोठा प्रश्न तो म्हणजे पीक विम्याचा. यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस साठी पीक विमा भरलेला आहे. परंतु राज्य सरकारने जे काही ट्रिगर काढलेले, जसं की अग्रिमच्या सुरुवातीला मिड टर्मचा त्यांनी हे काढून टाकला, वैयक्तिक क्लेमचं ते त्यांनी काढून टाकलं आणि आता जो पीक विमा मिळणार आहे तो फक्त शेवटी मिळणार, पोस्ट हार्वेस्टला, म्हणजे पीक कापणी आणि पीक काढणी हेच ट्रिगर शासनाने ठेवलेले आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला की आम्ही क्लेम करावा का नाही करावा. तर शेतकरी बांधवांना मी स्पष्टपणे सांगू शकतो की तुमचं जर नुकसान झालेलं असेल तर तुम्ही तुमचा वैयक्तिक क्लेम तुम्ही दाखल करू शकता विमा कंपनीकडे. आता पीक आता विमा आता तुम्ही म्हणसाल की आम्ही क्लेम दाखल केला विमा कंपनीकडे, मग आम्हाला अग्रिमचा पीक विमा मिळणार का? तर जे शासनाचे जे नवीन नियम आहेत त्यानुसार तरी तुम्हाला अग्रिमचा पीक विमा मिळणार नाही, परंतु जास्तीत जास्त जेवढे शेतकरी क्लेम दाखल करतील ते क्लेम दाखल जास्त झाल्यामुळे शेवटी हे जे क्लेम दाखल झालेल्या शेतकऱ्यांचं जे नुकसान आहे त्यावेळेस शेवटी ग्राह्य धरला जाईल, परंतु सरसकट शेतकऱ्यांना सार सारखाच पीक विमा येईल अशी सुद्धा या या वर्षी जो पीक विमा योजना राबवली जाते त्या योजनेमध्ये त्याची तरतूद आहे. आता हे झालं क्लेम करावा का नाही करावा, तर नुकसान जर झालेलं असेल तुम्ही तुमचा क्लेम करून टाका. आता हे महत्वाचं होतं. आणि यानंतरचा सगळ्यात महत्वाचा विषय, आता जसं की आतापर्यंत मागच्या दोन ते तीन वर्षापासून जी बीड पॅटर्न नुसार पीक विमा योजना राबवली जात होती त्याच्यामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अग्रिमची अधिसूचना काढली जात होती आणि अग्रिमची अधिसूचना काढल्यावर त्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मिळत होता. परंतु या वर्षी ट्रिगर मध्ये बदल केल्यामुळे कोणत्याही जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अग्रिमची अधिसूचना काढली नाही. परंतु आता विविध शेतकरी नेते, शेतकरी पुत्र, आमदार, खासदार यांच्या माध्यमातून हा जर विषय लावून धरला तर नक्कीच अग्रिमची अधिसूचना निघू शकते, शेतकऱ्यांना पंचवीस टक्के सुद्धा पीक विमा मिळू शकतो. परंतु सध्या कुठल्याही पद्धतीची अग्रिमची अधिसूचना कोणत्याही जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेली नाही, त्यामुळे हा पीक विमा सध्या तरी याच्या संदर्भात कोणी अपडेट नाही. परंतु एक वेळचं निविष्ट अनुदान शासनाच्या माध्यमातून मिळणार आहे. तशा राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्या माध्यमातून विविध राज्यातल्या विविध नुकसानग्रस्त भागाची ते सध्या पाहणी दौरा आहे, त्यांचा पाहणी करत आहेत आणि जिल्हाधिकारी सुद्धा पाहणी दौरा आता परभणीचे जिल्हाधिकारी पाहणी करत आहेत, हिंगोलीचे जिल्हाधिकारी पाहणी करत आहेत. त्या पद्धतीने आता तुमचा जर क्लेम तुमचं जर नुकसान झालेलं असेल तर तुम्ही तुमचा क्लेम दाखल करू शकता. परंतु या वर्षीच्या पीक विमा योजनेमध्ये अशी तरतूद आहे की तुमचं वैयक्तिक जरी नुकसान झालेलं असेल, तुम्ही वैयक्तिक क्लेम जरी केलेला असेल तर तुम्हाला तो पीक विमा मिळणार नाही, हे स्पष्ट या पीक विमा योजनेमध्ये आहे. मी स्वतःहून काही सांगत नाही, तर हे स्पष्ट आहे. परंतु तुमचं जर नुकसान झालेलं असेल तर तुम्ही क्लेम करू शकता. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या, शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. ज्या शेत जमिनी शेतकऱ्यांच्या नदीच्या काठी आहेत, नदीच्या नदीच्या शेजारी, त्या नदीचं पाणी शेतकऱ्याच्या जमिनीमध्ये वावरामध्ये जाऊन पीक तर गेलंच, परंतु ती राहिलेली जी माती होती ती सुद्धा खरडून गेल्यामुळे ज्या शेतकऱ्यांचं भूस्खलन म्हणजे जमिनी खरडून गेलेला सुद्धा वेगळा निधी आणि पिकांचं नुकसान म्हणजे दोन प्रकारे मदत असती. त्यामध्ये जमिनी खरडून गेलेल्याची वेगळी मदत आणि पीक नुकसान झालेली वेगळी मदत. म्हणजे जे सरकारने एनडीआरएफ आणि एसडीआरएफ हे निकष आहेत त्या निकषानुसार शेतकऱ्यांना आता मदत दिली जाणार आहे हे शासनाच्या माध्यमातून. परंतु पीक विमा योजनेच्या काही ट्रिगरमध्ये बदल केल्यामुळे यामध्ये थोडीफार हे आहे. त्यामुळे जे शेतकऱ्यांचं आता उंबरठा उत्पादन म्हणजे शेवटी जे उत्पादन जे निघेल त्यानुसार शेतकऱ्यांना त्या पद्धतीने नुकसान भरपाई मिळणार आहे पीक विम्याची. आता पीक विमा आणि नुकसान भरपाई संदर्भात संपूर्ण अपडेट सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता तुमचे जर काही प्रश्न असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमच्या कमेंटच्या माध्यमातून नवीन त्या प्रश्नाचा एक आपण व्हिडिओ तयार करू, जेणेकरून शेतकऱ्यांना संपूर्ण माहिती मिळेल. परंतु या माहितीसह मी तुर्तास तेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.